नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या दोन पान मटेरियलच्या दुकानावर एसडीपीओ ची धडक कारवाई. दोनही दुकान संचालकावर कारवाई. उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलुमुला रजनीकांत व त्यांचा स्टाफ, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे व त्यांचा स्टाफ यांनी दिग्रस शहरातील मयूर पान मटेरियल व नॅशनल पान मटेरियल या दोन दुकानावर धडक कारवाई करून ज्यावर शासनाची बंदी आहे असे सुगंधित तंबाखू, जाफरानी जर्दा, मस्तानी तंबाखू, नजर तंबाखू व खुला सुगंधित कंबा तंबाखू असे अवैधरित्या विक्री करताना आढळल्याने त्यांच्यावर कारवाई करून मुद्देमालासह दोघंही संचालकावर कारवाई करण्याचे निर्देश अन्न व सुरक्षा अधिकारी, अन्न व औषधी प्रशासन विभाग यवतमाळ यांच्याकडे केली आहे. नॅशनल पान मटेरियलचे संचालक मोहम्मद साबीर शेख पिरू व मयूर पान मटेरियलचे संचालक नरेंद्र मुलचंद लाचुरे या दोन संचालकाकडून त्यांच्या दुकानामधून एकतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिग्रस शहर व तालुक्यामध्ये एसडीपीओ चिलुमुला रजनीकांत यांनी अवैध व्यवसायावर धडक कारवाईचे सत्र सुरू केल्याने अवैध व्यावसायिकाचे धाबे दणाणले आहे. अफजल खान ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.